यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है. यीशु के बाइबल पर क्रिश्चियन चलता है, अल्लाह के कुरान पर मुसलमान चलता है, वेद और पुराण पर ब्राह्मण चलता है, पर मेरे भीम के संविधान पर पूरा हिंदुस्तान चलता है. कारण पूर्वी काडी मोडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा. तो काळ आठवा जरा, तो काळ. पूर्वी काडी मोडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, चुकून नजरेला नजर भिडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, चुकून अंगावर सावली पडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा आणि चुकून मंदिराची पायरी चढली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा. बरोबर आहे का? तवाचा काळ की चुकून अंगावर सावली पडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, नजरेला नजर भेटली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, अंगावरती सावली पडली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा, चुकून मंदिराची पायरी चढली तरी तुम्हाला विटाळ व्हायचा. मग आज त्याच लोकांना आमचं विचार नाही. आज आमचा दलित राजगादीवर बसला, मग तुमचा विटाळ कुठे गेला? आज याच दलित वकिलानं तुम्हाला न्याय मिळवून दिला, मग आज तुमचा विटाळ कुठे गेला? आज ह्याच दलित डॉक्टरानं तुमचा विलाज केला, मग आज तुमचा विटाळ कुठे गेला? अरे साल्यानो, भीमराव तुमचा जावाय झाला, मग आज विटाळ तुमचा कुठे गेला? एका वकिलाच्या लेखणीने एका वकिलाच्या लेखणीने, त्याच्या कायद्याच्या आखणीने, एका वकिलाच्या लेखणीने, त्याच्या कायद्याच्या आखणीने, एका वकिलाच्या लेखणीने, त्याच्या कायद्याच्या आखणीने आमच्या हक्काचे कोणीच नव्हतं केलं, कोणीच नव्हतं. गळ्यातला माठ आणि कमरेचा झाडू सोडाय कोणीच नव्हतं आलं, फक्त बाबासाहेब झाले. आमच्या हक्काचं लेखन वमाय भीमान केलं, कुणी नाही केलं भलं वमाय भीमान केलं, तुम्हीच दालन फुलं वमाय, कुणी नाही केलं भलं वमाय तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं,
पोरांनी शाळेत शिकावं, तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं,
असं लाचारीला मुकावं,
लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं.
तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, असं लाचारीला मुकावं. तुमच्या पोरांनी शाळेत शिकावं, अशा लाचारीला मुकावं. असं सभेमध्ये असं सभेमध्ये भाषण गमाय भीमानं केलं, दिल्लीचं दालन खुलं माय
भीमानं केलं.
ऐका सॉरी, असं दिल्लीचं दालन खुलं माय, दिल्लीचं दालन खुलं भीमानं केलं का म्हणायचं? क्योंकि भीमजी ने हमें बलवान बना डाला है. भीमजी ने क्या बना डाला है? बोला बलवान. अरे भीमजी ने हमें बलवान बना डाला है, हटा ना पाए कोई ऐसी चट्टान बना डाला है. मेरे भीम के संविधान का करिश्मा तो देखो यारो, एक चाय वाले को इस देश का पंतप्रधान बना डाला है. आणि म्हणून आणि म्हणून असं दिल्लीचं दालन खुलं माय भीमानं केलं, कुणी नाही केलं भलं माय
भीमानं केलं,
दिल्लीचं दालन खुलं माय.
भीमानं केलं. प्रणव परिचारक मालक युवा मंच यांच्या वतीने सुद्धा पाचशे रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. साजन मुजावर यांच्याकडे सुद्धा या गाण्यासाठी पाचशे रुपयाचं धम्मदान आलेलं आहे.
साजन मुजावर आहे का मुजावर का साजन आहे? बरोबर.
चालू एक मिनिट. प्रणव मालक परिचारक यांच्याकडनं पुन्हा एकदा या गाण्यासाठी पाचशे रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. जरा जोरात टाळ्या.
अहो नागाच्या नागापुरात बुद्धाचा घरात, आणलं नागाच्या नागापुरात, आणलं बुद्धाच्या घरात. नामकरण घे त्या नागाच्या नागापुरात, आणलं बुद्धाच्या घरात. नामकरण घे, नामकरण घे नव नव बाबा.
भीमान केलं, भीमान केलं, कुणी नाही केलं भलं भीमान केलं. गिरजाव डोणे I P S साहेब मित्र परिवार यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं धम्मदान आलेलं आहे.
बरोबर आहे.
कोणेवाडी.
आता भीमराज प्रतिष्ठान वाल्यांनी फक्त लक्ष द्यायचं, कारण हे ओरिजिनल गाण्यामध्ये नाही जे आता मी गातोय. वाढली ताकद नावामध्ये आसपासच्या गावामध्ये. भीमराज प्रतिष्ठान यांच्यासाठी जे आता सुचलंय ते गातो बरं का, जे आता सुचलेलं आहे म्हणून. वाढली ताकद नावामध्ये साऱ्या तालुक्याच्या ह्या गावामध्ये. भीमराज प्रतिष्ठानाला मोठं बमाय,
भीमान केलं,
अरे कुणी नाही केलं भलं बमाय,
भीमान केलं,
अरे दिल्लीचं दालन फुलं बमाय,
भीमान केलं,
असं सभेमध्ये भाषण बमाय.
भीमान केलं.
आता दुसरा अंतरा महिलांसाठी गातोय, तोही ओरिजिनल गाण्यामध्ये नाही. आधी होती हो चुलं ना मुलं. महिलांवरती तर बाबासाहेबांचे एवढे उपकार आहेत ना, कोणत्याही जातीचे असो, सकाळी उठली की सगळ्यात पहिले तिनं तोंड बाबासाहेबांचंच बघितलं पाहिजे. एवढे उपकार आहेत बाबासाहेबांचे महिलांवरती. तर आधी होती तिला चुलं ना मुलं, आज तिचं जीवन केलंय फुलं. फक्त चूल आणि मुलंच होती पहिले, पण आज आज बाईला आज बाईला राष्ट्रपती माय
भीमान केलं,
आज बाईचं झालं फुलं माय,
भीमान केलं,
आज नाही केलं भलं माय.
भीमान केलं.
अजून एक लाईन सुचली मला आता, मगाशी आमदार साहेब येऊन गेले ना म्हणून सुचली बरं का नाही. कारण आमदार असू द्या, खासदार असू द्या, नगरसेवक, सरपंचापासून पंतप्रधानापासून पर्यंत राष्ट्रपतीपर्यंत बाबासाहेब दिसले की करावं लागतंच. छत्रपती शिवाजी महाराज दिसले की करावं लागतं. महापुरुषांसमोर यांना प्रत्येकाला झुकावं लागतं, कारण ह्यांच्यावर सुद्धा फक्त आपल्या सामान्य माणसांवर उपकार आहेत असं नाही, उपकार कोणाकोणावरती आहेत ते पण सांगतोय. आज आम्हाला अभिमानाचा जरी साहेब झाला हो तरुणाचा, कारभार सांभाळे तालुक्याचा. त्याचा मगाशी येऊन गेले.